ए ताय ताय झोपली का का? काल आली बाजरी पसरू लागायला आणि आता झालं का ठिकी वतली केली तरी अजून येणार आली की आज वाळवून भरली म्हणजे झालं. याला दळून आण चल की चट्टाक्षरी बाजरी की पसरू लागाय. काल एका दिवशी नाटक केलं मी.
माझ्या पायात काटा घुसलाय का? काटा काढायला लागली मला. मसरात घेऊन जायचं मला का बसायचं इथं?
काटे का काट्यात जातीस का मसर घेऊन?
हा
चपल्या बिपल्या घालत जा की मग.
कुठली कुठली रे बाया गरीबाला.
होय गरिबी तुला ना यायची. काल एक दिवस तेवढी पळतच आली ना बोलवतात, आज तर बोलवून पण येईना.
म्हशी केडाय तो मारते एवढं
जातही उन्हानं निघून त्याला मारत
झाले लाग म्हशी केड का नाही?
नाही. एखादा असणारच की.
त्याचं शिरलं का रेशनच्या का तांदळाचं?
झाले आता तिथलं काढलं, आता नाही तिथं बाजरी.
ते रेशनचं काय तर ने- लावा नेर
तांदूळ उन्हाला घालत नाही ती
का
भात चांगला शिजत नाही.
वाळते या का उन्हात या?
वाळती एका उन्हा काय ना एवढेली पोरं बसना झाली ती.
काटाच निघाला.
नसलच काटा तर निघाल कुठनं.
अगं मोठा लाट आहे, पायात घुसलाय पाक नुसता निघाला.
आता कवा घुसला काटा ना, आता तर जागी झाली मग ते गेला असेल आतपतून.
दोन दिवस झाले दिसतोय दिसतोय.
जावा की मसराकड तुम्ही, तिला मसराकड लावता या ना.
काय आता काय करतोय? गुळाचा चरखा देखील होते ओके. गुळाचा चरखा दिला का काटा मरून जातो आता.
तुम्हाला नाही का भिजवायचं इथलं?
बेजवच आहे. काय झालंय? काय काळं काळं काय आहे ते?
आ
ती काय काय आहे पुढं काळं काळं पडून जाते बघ ती.
कुठं नाही
हाय की अलीकडे अलीकडे बघ की.
म्हशी किड आहे.
ही मोठं मोठं आहे जरा बघ. अगं इकडे वळ बाळावते बघ थोडं.
कुठं या
इकडे इकडे पुढं पुढं अगं
इथं
हां
भुंगाच आहे वाटतं.
कुठनं झालं भंग?
अहो ह्या तर आळ्या व्हायला लागल्या लगे.
होय
ते औषध लावून टाकावं लागते लगे.
म्हशी किडे झाले त्या अगं लय लय जायचं तुम्ही म्हणता थोडं. हे रेशनमधलं सगळं मग गेलं बघ मग.
निघते ते उन्हानं
निघते की बरं रेशनमधलंच गेलं बघ.
लय हालतंय जागो जागा.
हां
हां
कागद जरा वर सारा इथे सावलीला घातला.
ती जाते खाली पुन्हा येते ऊन ह्याच्या.
भुंग झाले कुठून झाले तेवढं कुणा ठाव.
भुंगा नाही तर एक दोन आहे तर म्हशी किडच आहे बारकं काळ्या.
मशीन किट झालं नाही तर त्या रेशनच्या रेशन तर पेटवाय ठेवलंय त्याचं.
तर कुठं ठेवावा तरी जागा.
रेशन मधलं झालं या.
खालच्या वरच्या ठिकाणी नव्हता.
आळी पण एखादी व्हायला लागली ना.
हा
वाळाल का नाही आज चांगलं.
वाळतंय की आज लवकर घालायला, काल उशीर झाला. कालच्या इतका आज दात नव्हता.
कालच्या ठेक्यात नव्हतं ते हसला ना.
हम्म आळ्या बी नव्हत्या. काल मी दोनदा हात फिरवला होता इतकं.
आज तीन चार वेळा फिरवा लागतो त्याला हे.
जर दोन तासाला येऊन फिरवते.
हम्म.
मागचं पीठ बघ.
ती कणगेतला पुडा हे कर, ह्यात इसकट सगळा आणि एकदा हात दे, मी निघून जाते आतल्या आत बाहेरच्या बाहेर. हो
हेच काटून द्या, मी हात देते पुन्हा.
हा बर.
हेच काटून तुम्ही द्या.
ते दुकानदार मला म्हणलं होतं कागदा वाळत असलं तर का व चोळा म्हणला ह्याला आधी हे करताना.
हं.
ठीक आहे, गोंडाची बाजरी ह्यात हे केली ग.
अहो ते वाचल्यानंतर निघलं त्या खाली एका कोपऱ्यावर पसरते की.
येऊ का राहू दे का?
आता बाया तुला बोलावलं तर मग बोलायला तयार नाही, तर मग पुन्हा कशाला तुला ये म्हणते डबल मी.
बोलाय काय करा गेलती पिन आणायला.
दोन ठिकी झाले ते, दोन ठिकी राहिलेले अजून.
किती तर पाच मिनिट.
अगं पाच लागू नाही तास लागू पसरणार तर आहेच त्यात, नाही आल्यावर जबरदस्ती आहे का तुझ्यावर?
हॉटेलला नेते का जेवायला ग?
आता कशाच बाया मी झाली पैशानं माग तुला हॉटेलला नेऊ.
<laughs> सुकली चांगली.
अगं निघा अगं, माझा नवरा नेला अगं हॉटेलला निघा अगं.
तू माझी रोज माहित चारायली तुला आठवड्यात एकदा हॉटेलला.
आता काल चारले मग आज चा चाराय मी आज नेते का मग?
एका दिवसात असतं ग, बघू की रविवार रविवार गाठून पोराची सुट्टी असली
खात नाही म्हणून रविवारची गाठून नेते आहे.
दुसरं चारू हेच चारू काहीतरी.
नको मला हेच नॉन व्हेजच खायला.
काम केलं तर न्यायचं आहे ना, काम केलं तर न्यायचं, बघ फुकाट कोणाला न्यायचं आहे?
आ
काम करायला ये ना ग.
तिला म्हणलं की रोज माझी माहीत चारायली आठवड्यात एकदा तिला खायला एक वार ठरवून.
हा मग हे काय लावशील मला लागली सांगायला, तुझं हीच करीन.
आता मी तर कशी नेणार आहे की बाबा कालवा करायला लागला ना.
ती वरान बाजरी इकडं अशी ती खालची घेतली.
त्यात नाही या ठीक आहे काय त्याच ठीक आहे तिथं.
थांबा औषध आणतो मी.